मोदीजींच्या 11 वर्षाच्या कार्यकालामध्ये आपण भारतीय जनता पार्टीने बरेच कार्यक्रम राबवले. त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मोदीजींचे 11 वर्ष. त्याला आपण असं विकसित भारत, विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा सुशासन गरीब कल्याणाचे 11 वर्ष असं त्याला एक स्लोगन दिलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत दिनांक 22 रोजी सकाळी 10:30 वाजता ड्रीम पॅलेसमध्ये, सेवा सदन शाळेच्या समोर ड्रीम पॅलेसमध्ये माननीय सुनील देवधर, जे राष्ट्रीय महामंत्री होते भारतीय जनता पार्टीचे, आणि मोदीजींच्या काळामध्ये म्हणजे मोदीजींच्या 14 सालापासूनच्या शासनामध्ये 5 राज्यांची जबाबदारी त्यांच्यावर होती की जिथे भारतीय जनता पार्टीचा कुठेही मागमूस नव्हता, अशा राज्यांची जबाबदारी पार पाडण्या म्हणजे निवडून आणणे, तिथले खासदार निवडून आणणे, या सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली होती. त्यांनी आणि त्यांच्या टीमनी अतिशय चांगलं काम केलं आणि प्रत्येक घरोघरी पोहोचून भारतीय जनता पार्टी काय आहे हे समजवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून माननीय सुनीलजी देवधरांना आपण इथे या प्रबुद्ध लोकांसाठी, बुद्धिजीवी लोकांच्यासाठी आणि आपल्या शहरातले जे प्रभावी व्यक्तिमत्व आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यासाठी म्हणून सर्व पदाधिकारी, माननीय आमदार सगळ्यांना तिथे आमंत्रित केलेलं आहे, बोलवलेलं आहे. आणि आज आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती द्यावी म्हणून आपल्याला आमच्या कार्यालयामध्ये संवाद साधण्यासाठी बोलवलेलं आहे. वर्षाचा जो कालखंड आहे त्याच्यामध्ये अनेक योजना राबवल्या, अनेक लोकोपयोगी कार्य केली, परंतु प्रत्येकच काम प्रत्येक नागरिकांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे असं नाही. त्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर उद्याला जो योगा दिवस आहे, मोदीजींच्या माध्यमातून 21 तारीख हा जागतिक योगा दिवस आता आपल्याला मनवला जातो आणि त्यासाठी म्हणून शहरामध्ये पण सर्वच मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगा दिवसाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हा 21 तारखेचा कार्यक्रम, हा 22 तारखेचा कार्यक्रम, 23 तारखेला जो श्यामाप्रसाद मुखर्जींचा बलिदान दिवस आहे त्या दिवसाच्या निमित्ताने हे जे काम केलेलं आहे मोदीजींनी 11 वर्षाच्या कालखंडामध्ये, त्याची प्रदर्शनी तयार केलेली आहे आम्ही. त्यांची जी ठळक कामं आहेत ती प्रदर्शनीच्या माध्यमातून सर्व सोलापूर शहरातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवावी ही कार्यालयामध्ये प्रदर्शनी असेल. शिवाय शहरातली जी 8 मंडल आहेत त्या 8 मंडलामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये जवळजवळ 2-2 दिवसाचं नियोजन केलं आणि सर्व नागरिकांच्यापर्यंत, सर्व मान्यवरांच्यापर्यंत ही प्रदर्शनी पोहोचवण्याचं काम 23 तारखेला बलिदान दिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 24 तारखेला संध्याकाळी म्हणजे 25 तारखेला जी 1978 साली इंदिरा गांधी पंतप्रधान असताना त्यांनी जी आणीबाणी लादलेली होती त्या आणीबाणीच्या दिवसाचा तो काळा दिवस म्हणून आपण मानतो. आणि त्या दिवसाच्या पूर्वसंध्येला इथे जे आणीबाणीमध्ये स्थानबद्ध लोक होते त्यांच्या अनुभव, आता जे नवीन कार्यकर्त्यांना आणीबाणी म्हणजे काय आहे, त्यावेळेला काय घडलेलं होतं, कशी परिस्थिती होती, संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विद्यार्थी परिषद, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी या सगळ्यामधले जे प्रमुख कार्यकर्ते होते, नेते मंडळी होते, त्यांना 11 दिवसापासून ते 22 महिन्यापर्यंत जवळजवळ नाशिक, येरवडा अशा प्रकारच्या तुरुंगांमध्ये त्यांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं. त्यांचा तो अतिशय कठीण काळामध्ये त्यांच्यानंतर त्यांचे अनुभव, आता त्यातले बरेचसे लोक हे आपल्यामध्ये नाहीत, परंतु जे इथं उपस्थित आहेत त्या लोकांचा सन्मान करणं केवळ त्यांच्यामुळे आणि त्यांच्या कार्यामुळे जी दोन खासदार असलेली पार्टी आज स्पष्ट बहुमतामध्ये देशावरती राज्य करती, यांचं विस्मरण होता कामा नये, यांच्या कार्याची दखल घेतली पाहिजे. म्हणून आपण 24 तारखेला संध्याकाळी त्यांचा सन्मान आणि नवीन जे पदाधिकारी आहेत, नवीन कार्यकर्ते आहेत त्यांना आणीबाणीबद्दलची माहिती आणि त्यावेळच्या कठीण काळापासून आज सत्ता येईपर्यंतचा जो कार्यकाल आहे त्याच्याबद्दलची माहिती.